नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जिल्हा परिषदेमार्फत एक योजना सुरू झालेली आहे की त्यामार्फत पिको फॉल मशीन मिळणार आहे. तर त्यासाठी अर्ज सुरू आहे. त्यासाठीची आवश्यक पात्रता, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज कुठे करायचा ह्या संदर्भात आपण डिटेल्स माहिती पाहणार आहोत. तर पाहूयात काय आहे ही योजना. राज्यात जिल्हा परिषदेमार्फत अनेक योजना राबवण्यात येतात. त्यामध्ये जिल्हा परिषद सेस योजना यामध्ये महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर महिलांसाठी एक नवीन योजना राबवण्यात येणार आहे. तर या योजनेमार्फत पात्र महिलांना पिको फॉल मशीन मिळणार आहे. आता पाहूयात की ही योजना आहे ती कुठे चालू आहे, कोणत्या जिल्हा परिषदमार्फत चालू आहे. तर ही योजना जिल्हा सेस योजना अशी आहे आणि ही योजना जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत राबवण्यात येत आहे. तर या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, तुमचं स्वतःचं जे आधार कार्ड आहे, ज्यांना या योजनेसाठी भाग घ्यायचा आहे तर त्यांचं आधार कार्ड लागणार आहे. मोबाईल नंबर, जो तुमचा चालू मोबाईल नंबर आहे तो इथे द्या. रेशन कार्ड, तुमच्या कुटुंबाचे रेशन कार्ड ज्यावर तुमचं नाव असेल. बँक पासबुक, तर यामध्ये तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँक अकाउंटला लिंक असायला हवं, कारण येणारे पैसे इथे ऑनलाईनच येणार आहेत. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे. तुम्ही शाळा कधी सोडली आहे त्याचा दाखला लागेल. येणारे जे पैसे आहेत ते DBTद्वारे येणार आहे. त्यामुळं ज्या बँक पासबुकला तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर लिंक असेल असंच पासबुक तिथे द्या. त्यानंतर 6 नंबरचं डॉक्युमेंट्स, उत्पन्नाचा दाखला. जो तुमचा तलाठ्याकडनं उत्पन्नाचा दाखला मिळालेला असतो तोच इथे द्यायचा आहे. आणि शेवटचं म्हणजे शिवण क्लास प्रमाणपत्र. आता पिको फॉल मशीन आहे, त्यामुळे तुम्ही जे काही मशीनचा क्लास केलेला असेल तर त्याचं प्रमाणपत्र इथे लागणार आहे. या योजनेसाठी जर भाग घ्यायचा असेल तर ते शिवण क्लास प्रमाणपत्र हे महत्त्वाचं आहे. पाहूयात की ह्या योजनेसाठी अर्ज कोठे करायचा आहे. तर ज्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत तर अशा महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. सगळ्याच महिला हा फॉर्म भरू शकतात, परंतु इथे जे काही आवश्यक कागदपत्रे सांगितलेली आहेत तर ती कागदपत्रे ज्यांच्याकडे अवेलेबल असतील अशा पात्र महिला ह्या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. ऑनलाईन फॉर्मच भरायचा आहे. तर यासाठी ZP Satara यांची अधिकृत वेबसाईट पण आहे. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट कॉपी करून फॉर्म भरू शकता. सर्वच इच्छुक महिलांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे आहेत. तर या योजनेसाठीचा कालावधी पाहूयात. तर या योजनेसाठीचा अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 31 ऑगस्ट 2024 आहे.
ह्या योजनेसाठी फॉर्म भरणे हे चालू झालेले आहे. ZP Satara ह्यांची जी अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती जाऊन तुम्ही ह्या योजनेसाठी फॉर्म भरू शकता. तर त्यासाठी लागणारे आपण कागदपत्रे पाहिले, पात्रता पाहिली, ते सगळे गोळा करा आणि ह्या योजनेसाठीचा फॉर्म भरा. ह्या योजनेसाठी लागणारी जी वेबसाईटची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही माहिती इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.